नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Assaltadaka या मराठी चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बिना तेलाची काळ्या वाटाण्याची उसळ. हे काळे वाटाणे जे आहेत ते मी 7 ते 8 तास भिजवून घेतले आहेत आणि आता मी त्यातलं सर्व पाणी काढून ते वाटाणे व्यवस्थित धुवून घेतलेत. आता हे वाटाणे आपण कुकरला शिजवून घेऊया. त्यासाठी मी आता कुकरमध्ये सर्व वाटाणे घातलेले आहेत आणि आता मी त्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू. पाणी टाकलंय, हे बघा. आता आपण यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकूया. अगदी म्हणजे वाटाणे आपले अळणी लागायला नको एवढं मीठ टाकायचंय. आणि एक अर्धा चमचा हळद टाकूया. हळद. आता मी हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून कुकरला एक 6 ते 7 शिट्ट्या काढून घेणार आहे. काळ्या वाटाण्यांना शिजायला थोडा टाइम जास्त लागतो, त्यामुळे आपण एक 6-7 शिट्ट्या काढून घेऊ कुकरच्या आणि तोपर्यंत आपण पुढच्या कृतीकडे वळूया. आता आपण साहित्य बघून घेऊ. इथे मी कढीपत्ता घेतले, एक 7-8 पानं घेतले, कांदा चिरून घेतलाय, एक कांदा घेतलाय, एक टोमॅटो चिरून घेतलाय आणि हे आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते अर्धा वाटी घेतले. याची रेसिपी मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे आणि लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे, तुम्ही चेक करून घ्या. हे वाटण मी अर्धा चमचा तेलामध्ये केलेलं आहे आणि बिना तेलाचं वाटणसुद्धा बनवता येतं, ते मी सर्व त्या रेसिपीमध्ये दाखवलेलं आहे. तर रेसिपी स्किप न करता पूर्ण रेसिपी बघा तुम्ही. इथे आता मी कढई ठेवली आहे तापायला. कढई तापली की आपण त्यामध्ये राई टाकून घेणार आहे आणि आपली राई थोडीशी तडतडली की त्यामध्ये आपण जिरं टाकायचं आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील आणि अशाच नवनवीन बिनतेलाच्या रेसिपीज जर पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे माझ्या रेसिपीजचे सर्व नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील.
इथे मी जिरं राई परतून घेतले व्यवस्थित. आता आपण यामध्ये कढीपत्ता ॲड करूया. कढीपत्ता टाकते. आता हे तिन्ही पण जिन्नस आपण व्यवस्थित परतून घेऊया आणि जिरं सगळ्या बाजूनी भाजून झालं की आपण यामध्ये एक 2-3 चमचे पाणी टाकायचं आहे. जिऱ्याचा आता मस्त सुगंध येतोय. आता मी यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी ॲड करणार आहे आणि आपला मसाला जो आहे तो आपण व्यवस्थित परतून घेऊया त्यामध्ये. आता आपण यामध्ये जो कांदा कट करून घेतलाय तो टाकूया. कांदा आता व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी टाका आणि कांद्याचा रंग बदलेपर्यंत कांदा व्यवस्थित परतून घेऊया. कांदा आपला छानपैकी परतून झाला आहे. आता आपण यामध्ये मसाले टाकूया. इथे मी 1 चमचा लाल तिखट घेतलंय, 1 ते 1.5 चमचा काश्मीरी मिरची पावडर रंगाचा मसाला आणि 2 चमचे आपला घरचा मसाला. आता हे थोडंसं मिक्स करून घेऊया. मला हे कोरडं वाटतंय तर मी यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करणार आहे. थोडंसं पाणी टाकून मसाले शिजवून घेऊया. थोडंसं परतून घेऊया मसाले पाण्यामध्ये, नाहीतर कढईला खाली लागून जाते. असंच जर आपल्याला हे कोरडं कोरडं वाटत असेल आपला मसाला तर आपण त्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करू शकतो, त्यामुळे मसाला कढईला चिकटणार नाही. यामध्ये आता मी एक चमचा धना पावडर टाकणार आहे.
आणि आता आपण हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाले आता छानपैकी भाजून घ्यायचे आहेत, शिजवून घ्यायचे आहेत मसाले. हे बघा, लागेल तसं थोडंसं पाणी टाका. तेल न टाकताही आपल्या मसाल्याला खूप छान रंग आलाय, तुम्ही बघू शकताय. आता मी हे थोडं थोडं पाणी टाकून मसाले व्यवस्थित शिजवून घेणार आहे. आणि त्यामध्ये आता आपण टोमॅटो टाकून घेऊया. आणि टोमॅटो आला म्हणजे त्यावर मीठ हे आलंच. आता आपण त्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे आपले टोमॅटो लवकर शिजतील. आपण वाटाण्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे वाटाणे शिजताना. आता आपण टोमॅटोवर सुद्धा थोडंसं मीठ टाकणार आहे टोमॅटो शिजण्यासाठी. त्यामुळे आपण जेव्हा लास्टला चवीपुरतं मीठ टाकणार आहे भाजीला, त्यावेळेला हे प्रमाण लक्षात घेऊनच मीठ टाकायचं आहे. यावर आता आपण झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिटं टोमॅटो व्यवस्थित शिजवून घेऊया. एक 5 मिनिटं झालेली आहेत, आपण बघूया. बघा किती मस्त रंग आलाय भाजीला आणि टोमॅटो पण बऱ्यापैकी शिजले आहेत. मी टोमॅटो थोड्या थोड्या फोड्या मोठ्या ठेवते, तुम्हाला हवं तर तुम्ही पूर्णपणे स्मॅश करून घेऊ शकता. आता आपण यामध्ये जे आपण वाटाणे शिजवून घेतले त्याचं जे पाणी आहे ते पाणी आता आपण यामध्ये थोडं थोडं टाकायचं आहे, कारण इथे टोमॅटोमधलं पाणीसुद्धा पूर्णपणे आटलेलं आहे आणि आपल्याला थोडासा मसाला शिजवून घ्यायचा आहे. तर आता साधं पाणी न टाकता जे आपल्या वाटाण्याचं जे पाणी आहे ते आता आपण यामध्ये टाकूया आणि मसाल्याला एक छानपैकी परतवून घेऊया.
जेव्हा आपण भाजी उकडलेलं पाणी मसाल्यामध्ये टाकतो तेव्हा भाजीला एक वेगळा टेक्स्चरसुद्धा येतो. आता आपला मसालासुद्धा कसा थोडासा काळपट दिसतोय बघा, कारण आपण यामध्ये आता वाटाण्याचं पाणी टाकलं होतं. आता यामध्ये आपण हे वाटण टाकूया. अर्धी वाटी वाटण आहे, तुम्हाला हवं तर एक वाटी वाटणसुद्धा तुम्ही टाकू शकता. जसं तुम्हाला भाजीला थिकनेस हवा आहे तसं कमी जास्त वाटण तुम्ही टाकू शकता. तर वाटणसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल तसं वाटाण्याचं पाणी टाकून छानपैकी उकळी काढून घ्यायची आहे. मसाल्याला आता छानपैकी उकळी आली आहे. आता आपण त्यामध्ये सर्व वाटाणे टाकून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करायचे आहे आणि 7-8 मिनिटं झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची आहे. आपली तेल न टाकता सुद्धा काळ्या वाटाण्याची उसळ दिसायला खूप छान दिसते आणि चवीला सुद्धा खूपच छान लागते. इथे चवीपुरतं मीठ टाकलंय. मीठ टाकताना पहिले आपण वाटाण्यामध्ये आणि टोमॅटोवरती थोडं थोडं मीठ टाकलेलं आहे, त्या अंदाजाप्रमाणेच मीठ टाका. आता मी यामध्ये कोथिंबीर ॲड करून भाजी सर्व करणार आहे. तुम्हाला माझी आजची बिनतेलाची काळ्या वाटाण्याची उसळ कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Thank you.